तर हे आहे नांदेड जिल्ह्यातील अकराव्या शतकामध्ये बांधलेलं सुंदर असं मंदिर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन एका मिनी ब्लॉग मध्ये. तर वन्नाळीमधील गुरुद्वाराला भेट देऊन आपण थेट आता चाललो होतो देगलूरकडे, कारण की देगलूरला एक असं मंदिर आहे ज्याच्याविषयी व्हिडिओ बनण्याचा विचार मी खूप दिवसापासून करत होतो आणि आज आपल्याला त्याची संधी मिळाली. त्यामुळे आम्ही आलो होतो देगलूरला. पण जाताना आम्हाला एक काका भेटले ज्यांची गाडी चढती असल्यामुळे वर जात नव्हती. मग त्यांची थोडीशी मदत करून आम्ही निघालो आपल्या मंदिराकडे. देगलूर तालुक्यामध्ये असं ठिकाण आहे ज्याला चालुक्यकालीन नगरी असं संबोधलं जाते, कारण की हे मंदिर अकराव्या शतकामध्ये चालुक्य राजांच्या कारकिर्दीत बांधलेलं आहे. आणि हे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचे एक उत्तम उदाहरण आहे, ज्याच्या की स्तंभावर आणि भिंतीवर आपल्याला सुंदर असं नक्षीकाम बघायला भेटते. तर चालुक्य कालामध्ये या नगरीचं नाव पोटल नगरी असं होतं आणि ही सोमेश्वर चालुक्यांची राजधानी होती. त्या काळातच हे मंदिर बांधण्यात आलं, ज्याचं की नाव सिद्धेश्वर मंदिर असं आहे. आणि ह्या मंदिराच्या जवळजवळ सर्व भिंत्या देवी देवतांच्या मूर्त्यांनी सजवलेल्या आहेत. आणि मंदिराच्या ज्या ठिकाणी पुनर्बांधणीची गरज आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या पुरातत्वीय विभागाकडून पुनर्बांधणी केली जात आहे. हे मंदिर महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या सीमेजवळ आहे, म्हणून येथे तिन्ही राज्यातून भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. तर मंडळी, तुम्ही कधी येतात मंदिराला भेट देण्यासाठी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.